नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी युट्यूब न्यूज चॅनल नवापूर लाईव्ह न्यूज एन एल एन आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ जम्मू आणि काश्मीर मधील पहलगाम इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा निषेध करत आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटतर्फे नवापूरमध्ये जोरदार आंदोलन करण्यात आलं या घटनेत सत्तावीसहून अधिक निष्पाप पर्यटकांचा बळी गेला असून अनेक जण जखमी झाले या पार्श्वभूमीवर तहसीलदार दत्तात्रय जाधव यांना निवेदन देण्यात आले दुपारी तीन वाजता महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या जवळ शिवसैनिक एकत्र जमले पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा देत बस स्थानकासमोर पाकिस्तानचा राष्ट्रध्वज जाळण्यात आला पोलिसांनी तात्काळ हस्तक्षेप करत ध्वज ताब्यात घेतला यानंतर प्रचंड घोषणाबाजी करत तहसीलदार धडक दिली व निवेदन सादर केले निवेदनात शिवसेनेनं केवळ पाक पुरस्कृत दहशतवाद्यांचाच नव्हे तर केंद्र सरकारच्या गृह मंत्रालयाचाही निषेध केला निवेदनावर जिल्हा उपप्रमुख हंसमुख पाटील तालुका प्रमुख कल्पित नाईक शहर प्रमुख अनिल वारुडे जिल्हा संघटक मनोज बोरसे यांच्यासह अनेक शिवसैनिकांच्या सह्या येथील पहेलगाम येथे काल जवळपास सायंकाळी पाकिस्तान पुरस्कृत आतंकवाद्यांनी भारतभरातील जे पर्यटक आलेले होते त्या पर्यटक पर्यटकांवर आतंकवाद्यांनी भ्याड हल्ला केला या भ्याड हल्ल्याच्या नवापूर शिवसेनेच्या वतीनं आम्ही तीव्र शब्दात निषेध केलेला आहे पहलगाम हा जो एरिया आहे हा काश्मीरमधील अतिशय संवेदनशील असा एरिया आहे त्या ठिकाणी अनेक पर्यटक भारतभरातून येत असतात या ठिकाणी केंद्र सरकारची जबाबदारी ही पण होती की ज्या ठिकाणी संवेदनशील एरिया आहे मोठ्या प्रमाणावर पर्यटक त्या ठिकाणी जर येत असतील तर त्या ठिकाणी आपले सुरक्षा सैनिक किंवा पोलीस दल उपस्थित असायला पाहिजे होतं जर का त्या ठिकाणी पोलीस दल किंवा सुरक्षा सैनिक उपस्थित राहिले असते तर कदाचित आज सत्तावीस अठ्ठावीस लोकांपेक्षा जास्त लोकांना मृत्युमुखी पडावं लागलं ती परिस्थिती आज देशावर आली नसती अतिशय गंभीर अशी ही परिस्थिती आपल्या देशावर आलेली आहे एकीकडे तीनशे सत्तर कलमाच्या नावाखाली आम्ही काश्मीरमध्ये शांतता प्रस्थापित केली असं सांगितलं जातं आहे आणि एकीकडे पर्यटकांवर आतंकवाद्याचा हमला होत आहे म्हणून पाकिस्तान पुरस्कृत अतिरेकांचा आम्ही निषेध करतोच पाकिस्तानचा देखील या ठिकाणी आम्ही निषेध करतो परंतु तेवढीच जबाबदारी केंद्र सरकारच्या गृहमंत्रालयाची देखील आहे म्हणून या ठिकाणी पाकिस्तान आणि पाकिस्तान पुरस्कृत आतंकवाद्यांसोबत आम्ही केंद्र सरकारच्या गृहमंत्रालयाच्या देखील शिवसेनेच्या वतीने आम्ही या ठिकाणी निषेध करीत आहोत आपल्या हक्काची व विश्वासाची व्यासपीठ